राज्यातील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांचं सहा महिन्यांचं मानधन थकीत होतं. त्याबद्दल आशा सेविकांनी खासदार dhananjay mahadik यांच्याकडे व्यथा मांडल्या होत्या. त्यानंतर केंद्रीय आणि राज्याच्या मंत्र्यांशी संपर्क साधून खासदार mahadik यांनी थकीत मानधन देण्याबाबत पाठपुरावा केला होता. त्यानुसार आशा सेविकांना थकीत मानधन मिळालंय. त्याबद्दल आशा सेविकांनी खासदार mahadik यांची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त केली. दरम्यान आशा सेविकांचं निवृत्तीचं वय पासष्ट वर्ष करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. खेड्यापाड्यातील जनतेपर्यंत शासनाच्या आरोग्य सुविधा पोहोचवणाऱ्या राज्यातील आशा सेविका आणि गटप्रवर्तकांचं सहा महिन्यांचं मानधन थकीत होतं. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांनी पाठपुरावा करून आशा सेविकांना मानधन मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्याबद्दल आज आशा आणि गटप्रवर्तक कर्मचारी संघटनेच्या वतीनं खासदार dhananjay mahadik यांचे आभार मानण्यात आले. दरम्यान आशा सेविकांचं निवृत्तीचं वय साठ वर्ष आहे, पण निवृत्तीनंतर त्यांना कसलीही पेन्शन मिळत नाही. त्यामुळे आशा सेविकांचं निवृत्तीचं वय पासष्ट वर्ष करावं, निवृत्तीनंतर दहा लाख रुपयांचा सन्मान निधी मिळावा, आरोग्य विमा लागू करावा अशा मागण्या आशा सेविकांनी केल्या आहेत. या मागण्यांबाबत खासदार mahadik यांनी पाठपुरावा करावा अशी मागणी संघटनेच्या राज्याध्यक्षा नेत्रदीपा पाटील यांनी केली. यावेळी जिल्ह्यातील आशा सेविका आणि गटप्रवर्तक उपस्थित होते.